मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासूनच हिंदी भाषा शिकणे अनिवार्य करण्यात आले आहे. 5+3+3+4 अशी नवीन रचना स्वीकारण्यात आली आहे. AI आणि VR यांच्यासारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण देण्याचे उद्दिष्ट आहे. 11वी 12वीत विज्ञान, वाणिज्य, कला या पारंपरिक वर्गीकरणाऐवजी विषय निवड स्वतंत्रपणे करता येणार आहे. मराठी माध्यमांच्या शाळांना पाठ्यपुस्तकांपासून ते शिक्षक प्रशिक्षणापर्यंत सर्व सुविधा पुरवण्याचे नियोजन आहे. नव्या धोरणात 6व्या इयत्तेपासूनच विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण आणि कौशल्य विकासाचे धडे देण्याची योजना आहे. विद्यार्थ्यांना आता एकाच वेळी भिन्न विषय शिकण्याची मुभा असेल. नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भारत सरकारने 2025 मध्ये लागू केलेल्या नव्या शैक्षणिक धोरणाने न्यू एज्युकेशन पॉलिसी NEP 2025 देशभरातील शिक्षण व्यवस्थेत क्रांती घडवण्याची तयारी केली आहे. या धोरणात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देताना तंत्रज्ञान, कौशल्य विकास आणि स्थानिक भाषांचा वापर यांना प्राधान्य देण्यात आले आहे. महाराष्ट्रातही या धोरणांची अंमलबजावणी जोरात सुरू आहे. नव्या शैक्षणिक धोरणानुसार शिक्षण प्रणाली आता अधिक लवचिक आणि विद्यार्थी केंद्रित असेल. पारंपरिक रट्टा मारण्याऐवजी संकल्पनात्मक समज आणि व्यावहारिक ज्ञानावर भर दिला जाणार आहे. 5+3+3+4 अशी नवीन रचना स्वीकारण्यात आली आहे, ज्यामध्ये प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च माध्यमिक स्तरांपर्यंत विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडी आणि क्षमतेनुसार विषय निवडण्याची मुभा असेल. पहिली 5 वर्षे फाउंडेशन स्टेज, 3 वर्षे अंगणवाडी व 2 वर्षे प्राथमिक शाळा असेल. नंतर 3 वर्षे प्रिपरेटरी स्टेज, इयत्ता 3री ते 5वी असेल. त्यानंतर 3 वर्षे मिडल स्टेज, इयत्ता 6वी ते 8वी राहील व शेवटी 4 वर्षे सेकंडरी स्टेज, इयत्ता 9वी ते 12वी असेल. 2025च्या धोरणात डिजिटल शिक्षणाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. AI आणि VR यांच्यासारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण देण्याचे उद्दिष्ट आहे. महाराष्ट्रातील शाळांमध्ये डिजिटल क्लासरूम्स आणि ऑनलाईन शिक्षण पोर्टल्सचा वापर वाढला आहे. यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील शिक्षणातील दरी कमी होण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. या प्रणालीत काही महत्त्वाचे बदल केले आहेत. मूलभूत साक्षरता व संख्याज्ञानावर भर दिला जाईल. यामुळे पहिल्या 5 वर्षात मूलभूत शिक्षणावर लक्ष केंद्रित केले जाईल.
इयत्ता 5वीपर्यंत शिक्षण मातृभाषेत, प्रादेशिक भाषेत किंवा घरच्या भाषेत देण्याचे प्राधान्य असेल. इयत्ता 6वीपासून कोडिंग आणि व्यावहारिक जीवन कौशल्यांचा समावेश करण्यात आला आहे. विषयांच्या सीमा धूसर करत बहुविषयक अभ्यासक्रम राबवला जाईल. 11वी 12वीत विज्ञान, वाणिज्य, कला या पारंपरिक वर्गीकरणाऐवजी विषय निवड स्वतंत्रपणे करता येणार आहे. या धोरणात स्थानिक भाषांना प्राधान्य देण्यात आले आहे. मराठी माध्यमांच्या शाळांना पाठ्यपुस्तकांपासून ते शिक्षक प्रशिक्षणापर्यंत सर्व सुविधा पुरवण्याचे नियोजन आहे. मराठीसह अन्य प्रादेशिक भाषांमधील शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष निधीही जाहीर करण्यात आला आहे. यामुळे मराठी भाषेच्या माध्यमातून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. नव्या धोरणात 6व्या इयत्तेपासूनच विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण आणि कौशल्य विकासाचे धडे देण्याची योजना आहे. यामुळे विद्यार्थी 12वी नंतर थेट नोकरीसाठी तयार होतील. यासाठी स्थानिक उद्योग आणि स्टार्टअप यांच्याशी सहकार्य करून प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जातील. शिक्षकांना आधुनिक शिक्षण पद्धतीचे प्रशिक्षण देण्यासाठी विशेष कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. तसेच पालकांना शिक्षण प्रक्रियेत सहभागी करून घेण्यासाठी समुपदेशन सत्रांचे आयोजन केले जाणार आहे. यामुळे शिक्षणाचा दर्जा सुधारण्यास मदत होईल असे तज्ज्ञांचे मत आहे. महाराष्ट्र सरकारने 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून हे धोरण पूर्णपणे लागू करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. यासाठी राज्यात शिक्षण समित्या स्थापन करण्यात आल्या असून प्रत्येक जिल्ह्यात या धोरणाची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. अभ्यासक्रमात काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासूनच हिंदी भाषा शिकणे अनिवार्य करण्यात आले आहे. नवीन अभ्यासक्रमाची सुरुवात करताना विद्यार्थ्यांना योग्य पायाभूत समज मिळावी यासाठी सेतू अभ्यासक्रम राबवण्यात येईल. अभ्यासक्रम अनुभव आधारित, रंजक आणि समावेशक असेल. मुलांवरील अभ्यासाचे ओझे कमी करून संख्याज्ञान, सर्जनशीलता आणि तार्किक विचारशक्ती वाढवण्यावर भर दिला जाईल. विद्यार्थ्यांना व्यावसायिक कौशल्य आत्मसात करता यावीत यासाठी उद्योगांना आवश्यक असलेल्या कौशल्यांचा अभ्यासक्रमात समावेश केला जाईल. यामुळे रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील. विद्यार्थ्यांना आता एकाच वेळी भिन्न विषय शिकण्याची मुभा असेल, जसे की विज्ञान शाखेतील विद्यार्थी इतिहास किंवा संगीत शिकू शकतो. विद्यार्थ्यांचे सर्वांगीण मूल्यमापन म्हणजेच Holistic Progress Card (HPC) महत्त्वाचे ठरणार आहे. यामध्ये केवळ पुस्तकी ज्ञानापेक्षा विद्यार्थ्यांच्या संवाद कौशल्ये, निर्णय क्षमता आणि समस्या सोडवण्याच्या क्षमतेवर लक्ष केंद्रित केले जाईल. यासाठी इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी नवीन पाठ्यपुस्तके NCERTच्या सहाय्याने तयार केली जात आहेत. शिक्षकांच्या प्रशिक्षणासाठी आणि त्यांच्या क्षमतेत वाढ करण्यासाठी विशेष कार्यक्रम राबवले जातील. B.Ed अभ्यासक्रमातही बदल करण्यात आले असून 4 वर्षांचा एकात्मिक B.Ed पदवी कार्यक्रम पुन्हा सुरू करण्यात येणार आहे.
2025 पासून लागू होणारी ही नवीन शिक्षण पद्धती भारतीय विद्यार्थ्यांना जागतिक स्पर्धेसाठी अधिक सक्षम करेल, असे सरकारचे म्हणणे आहे. मात्र यशस्वी अंमलबजावणीसाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांचा समन्वय आणि शिक्षक व पालक यांचे सक्रिय सहकार्य महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत रहा APH times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.